The Daily Update News.
यजमान नवजयहिंद संघासह काटोल संघाने मारली बाजी. राज्यस्तरीय विदर्भ खो खो स्पर्धा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडला बक्षीस समारंभ. नवजयहिंद मंडळाच्या वतीने पाच ते सात नोव्हेंबर दरम्यान अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणावर आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय विदर्भ पुरुष व महिला खो खो स्पर्धेत पुरुषांच्या गटात विदर्भ क्रीडा मंडळ काटोल तर महिलांच्या गटात स्पर्धेच्या यजमान नवजयहिंद मंडळाच्या संघाने बाजी मारून स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी रात्री जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत स्पर्धेचा दिमाखदार बक्षीस वितरण समारंभ पार पडला. स्वर्गीय चिंतामणी पांडे यांच्या स्मृतीनिमित्त नवजयहिंद क्रीडा मंडळ यवतमाळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या राज्यस्तरीय विदर्भ खो खो स्पर्धेत विदर्भातील एकोणतीस संघ सहभागी झाले होते. स्पर्धेचा पुरुष गटातील अंतिम सामना सिटी नागपूर पोलीस संघ व विदर्भ क्रीडा मंडळ काटोल संघ यांच्या दरम्यान पार पडला. अत्यंत चुरशीच्या आणि अटीतटीच्या झालेल्या या सामन्यामध्ये पहिल्या डावात दहा दहा गुणांची बरोबरी झाल्यानंतर दुसऱ्या डावात नागपूर आठ गडी बाद करून अठरा गुण प्राप्त केले. याचवेळी काटोल संघाने शेवटच्या मिनिटात बरोबरी साधून अंतिम तीन सेकंद एक गडी बाद करून विजय संपादन केलाय. याचप्रमाणे महिलांच्या गटातील अंतिम सामन्यात यजमान नवजयहिंद क्रीडा मंडळ यवतमाळने अनंत क्रीडा मंडळ अकोला या संघाचा एकतर्फी एक डाव सात गुणांनी मात करीत विजय प्राप्त केलाय. याचप्रमाणे पुरुष गटात उपविजयी सिटी पोलीस नागपूर, तृतीय क्रमांक विदर्भ युथ काटोल व चौथा क्रमांक राजापेठ क्रीडा मंडळ अमरावती यांनी, तर महिलात उपविजयी अनंत क्रीडा मंडळ अकोला, तृतीय क्रमांक मराठा क्रीडा मंडळ अमरावती व चौथा क्रमांक छत्रपती क्रीडा मंडळ नागपूर यांनी प्राप्त केले. सामन्यानंतर लगेच बक्षीस वितरण समारंभ पार पडलाय. एखाद्या आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेलाही लाजवेल असा हा दिमाखदार बक्षीस वितरण सोहळा होता. दोनही गटात प्रथम पुरस्कार बापूरावजी दौलतकार स्मृतीनिमित्त बाळासाहेब दौलतकार यांच्यातर्फे एकावन्न हजार रुपये रोख, द्वितीय कैलासवासी बाळासाहेब पांडे नागरी पतसंस्था तर्फे एकतीस हजार रुपये रोख, तृतीय पुरुषात तृतीय पुरस्कार एकवीस हजार रुपये जनता नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे, तर महिलेत चंद्रभागाबाई डोंगरे स्मृतीनिमित्त डॉक्टर सुभाष डोंगरे तर्फे, तर चौथा पुरस्कार अकरा हजार रुपये पुरुषात जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था यवतमाळ व महिला जाणता राजा मल्टी स्टेट यांच्या तर्फे देण्यात आले. सोबतच विजयी आणि उपविजयी संघातील खेळाडूंना वैयक्तिक पारितोषिकेही देण्यात आली. पुरुष गटातील अंतिम सामन्यासाठी अतिथी म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड, शिवसेना समन्वयक पश्चिम विदर्भ पराग पिंगळे, खेतानी फाउंडेशनचे अध्यक्ष सलीम खेतानी मैदानावर उपस्थित होते. तर महिला गटातील अंतिम सामन्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब, निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी, I M S I M एचे सचिव डॉक्टर अमोल देशपांडे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत कसारे, दंतचिकित्सक डॉक्टर रेखा कसारे यांनी मैदानावर भेट दिली आहे. बक्षीस वितरण सोहळ्याप्रसंगी यवतमाळ अर्बनचे संचालक अजय मुंधडा, वुमेन्स एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट ए पी दरडा, नितीन गिरी, राजू निलावार, नवजयहिंद क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष बाळासाहेब दौलतकार, प्रदीप वानखेडे, अमोल बोदडे, प्राध्यापक विकास टोणे, विदर्भ खो खो असोसिएशनचे अध्यक्ष अशोक निंबाळकर, सचिव संजय इंगळे, अविनाश जोशी आदी अन्य आदी मान्यवर उपस्थित होते. दिमाखदार सोहळ्यात नेत्रदीपक आतिषबाजीसह रोख पुरस्कार व विजयी चिन्ह प्रदान करून सर्व खेळाडूंना गौरव गौरवण्यात आले आहे. Woman of the series Komal Madavi. संपूर्ण स्पर्धेत उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करणाऱ्या सहा खेळाडूंचा गौरव यावेळी करण्यात आलाय. यामध्ये पुरुष गटात मॅन ऑफ the series काटोलच्या lucky Sengar, उत्कृष्ट आक्रमक निकेश निषाद, उत्कृष्ट संरक्षक रुपेश गायकवाड सिटी नागपूर, तर महिला गटात नवजयहिंद क्रीडा मंडळाची कोमल मडावी वुमन ऑफ the series ठरली आहे. यासोबत उत्कृष्ट आक्रमक अकोलाच्या पल्लवी पारडे तर उत्कृष्ट संरक्षक यवतमाळची आचल काळे ठरली आहे. यावेळी पालकमंत्र्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमादरम्यान नवजयहिंद मंडळाच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचा शाल, श्रीफळ, हार आणि सन्मान चिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. सोबतच नव्याने नियुक्त झालेल्या विदर्भ खो खो असोसिएशनच्या सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार या कार्यक्रमादरम्यान करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन कैलास राऊत यांनी केले, तर बक्षीस वितरण सोहळा सोहळ्याचे संचालन वंदना खराटे यांनी केले, तर आभार आशिष दुधाणे यांनी केले. स्पर्धेचं उत्कृष्ट नियोजन यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सुनील वानखडे, अमोल ढोणे, प्रशांत वानखडे, कैलास शिंदे, अविनाश जोशी, शुभम राऊत, जम्मू लालूवाले, पंकज रोहणकर, शुभम राऊत, आशिष पार्लेवार, संदीप चिंचोळकर, संजय बट्टावार, पियुष भुरसंडी, किरण पवार, आशिष दुधाणे, मंगेश धोटे, जीत पांडे, गौरव कदम, आकाश चोले, स्मिता काळे, ममता देवतळे, पायल चिटकुलवार, मंजुश्री पारखे यांच्यासह आजी माजी वरिष्ठ कनिष्ठ खो खो खेळाडू, मंडळाचे पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.